जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे तापीमाता जन्मोत्सव निमित्त शोभायात्रा व महातापी आरती संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे तापी जन्मोत्सव निमित्त गावातून शोभायात्रासह सायंकाळी संगमेश्वर नदी घाटावर महाआरती संपन्न झाली. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने जमले होते. जुलै तेरा तापी जन्मोत्सव होता, त्यानिमित्त प्रकाशा गावातून दुपारी गढीमधून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी महिलांची संख्या अधिक होती. डोक्यावर कळस घेत गावाचा मुख्य मार्गावरून ही शोभायात्रा निघाली होती. महाआरती येथील त्रिवेणी संगमावर तापीमातेच्या जन्मदिनानिमित्त महाआरती झाली. यासह विविध कार्यक्रम झाले. याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविक, प्रकाशा ग्रामस्थ उपस्थित होते. गोमाई, पुलिंदा, सूर्यकन्या तापी नद्यांच्या त्रिवेणी संगमाला यात्रेचे स्वरूप आले होते. तेथील नदी घाटावर तापी माता मूर्तीची चल प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. याप्रसंगी श्री श्री एक हजार आठ परमपूज्य संत तारादास महाराज बद्रीझिरा, परमपूज्य साध्वी जिज्ञासा दिदी कोठली, संत संतोष महाराज निसमपूर, हबप अविनाश महाराज जोशी नंदुरबार, हबप खगेंद्र महाराज बुवा शहादा यांच्यासह समितीतील सदस्य व ग्रामस्थ यांनी महाआरती केली. तसेच जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी, माजी खासदार डॉक्टर हीना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन अभिजित पाटील, प्राध्यापक मकरंद पाटील आदींसह बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य, प्रकाशा ग्रामस्थ उपस्थितीत होते. प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.